PULGAON येथील डॉक्टर दाम्पत्याचा मुलगा समीरण काळे हा युक्रेनमध्ये 5व्या वर्षाचे वैद्यकीय शिक्षण घेत होता. रशियाने युक्रेनवर हल्ला चढवीत युद्धाची घोषणा केल्याने पुलगावच्या डॉक्टर दाम्पत्यांचा एकुलता एक मुलगा युक्रेनमध्ये अडकल्याने आई वडिलांसह परिवाराला चिंता सतावत होती. 6 मार्च रोजी सकाळी समीरण हा मायदेशी पुलगाव येथील घरी पोहोचल्याने त्याच्या परिवाराने आनंद उत्सव साजरा करीत त्याचे औक्षण करून स्वागत केले. यावेळी पुनर्जन्म झाल्याचा भास होत असल्याचे समीरणने बोलून दाखविले. समीरण माध्यमांशी बोलताना म्हणाला की युक्रेन देशाची परिस्थिती फार गंभीर आहे. युक्रेनचे एकूण एक शहर रशियाच्या नजरेत असून ते उद्ध्वस्त कसे होईल या मानसिकतेत राहून प्रत्येक शहरात बॉम्बस्फोट, मिसाईल टाकून उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर आहे. संपूर्ण व्यवस्था ढासळलेली आहे. आम्ही सुखरूप कसेबसे शेजारच्या देशात रुमानिया येथे पोहोचलो. तेथे प्रशासनाने संपूर्ण व्यवस्था आम्हा लोकांची जेवणाची व राहण्याची केली. संपूर्ण गोष्टीतून वाचलो ते फक्त आई वडिलांच्या व ईश्वराच्या आशीर्वादाने, असे समीरणने बोलून दाखवले. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.